सिद्धिविनायक मंदिरातील ड्रेस कोड निर्णयाविरोधात आता तक्रार करण्यात आलेली आहे. झेन सदावर्तेंनी महिला आयोगाकडे याबाबत तक्रार केली आहे. झेन सदावर्ते गुणरत्न सदावर्तेंची मुलगी आहे. सिद्धिविनायक संस्थानानं मंदिरात येताना तोकडे कपडे घालून आल्यास प्रवेश बंदी असणार असा निर्णय घेतलाय. या निर्णयाविरोधात झेन सदावर्तेंनी आता महिला आयोगाकडे तक्रार केली आहे. कालच मंदिर प्रशासनाचं हे प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध झालेलं होतं. पूर्ण अंगभर शोभेल असे कपडे घालावेत, इतरांना ते ओंगळवाणं वाटू नये असे कपडे घालावेत मंदिरात येताना, असा प्रसिद्धीपत्रकात लिहिण्यात आलेलं होतं. ड्रेस कोड लागू करण्यात आलेला होता. मात्र आता झेन सदावर्तेनं याबाबत महिला आयोगाकडे तक्रार केली आहे.
Zee चोवीस तास.